नमस्कार, लोकशक्ती न्यूज ट्वेंटी फोर सेवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया वार्षिक क्रीडा महोत्सवाचा विशेष आढावा. शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथील इंद्रायणी शिक्षण संस्था संचलित विवेकानंद पब्लिक स्कूलमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये दोन दिवस मैदानी खेळ, खो खो, कबड्डी, रनिंग, फनी गेम, पोत्यातील उड्या, लिंबू चमचा, संगीत खुर्ची असे अनेक खेळ घेण्यात आले. यामध्ये शाळेतील सर्वच विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला होता. शालेय जीवनात खेळ हे अत्यंत महत्त्वाचे आहे. खेळ केवळ शारीरिक फायदेच वाढवत नाही, तर मानसिक स्वास्थ्याचे प्रमाण देखील वाढवते. खेळाचे प्रयोग मनाच्या तणावाची क्षमता कमी करते व अभिनव कल्पनाशक्तीचा विकास करते, असे मत शाळेचे संस्थाचालक सचिन वैद्य यांनी यावेळी व्यक्त करत विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन केले व खेळासाठी शुभेच्छा दिल्या. शाळेच्या पर्यवेक्षक सोनाली वैद्य यांनी विद्यार्थ्यांना खेळाचे महत्त्व पटवून देऊन खेळाचे नियम समजावून सांगितले. यावेळी सहशिक्षक श्री किरण पाटील, चंद्रकांत खंडागळे, पूजा बागडे, आरती शिंदे, भाग्यश्री वैद्य, राजपूत मॅडम, कार्तिकी मॅडम, कुरे मामा, भाऊसाहेब गौंडर, राघू गौंडर, त्याचबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशक्ती न्यूज ट्वेंटी फोरसाठी कार्यकारी संपादक इम्रान शेख, शेवगाव.